हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. थोरात यांना दिलेल्या धमकीच्या विरोधात आज Sangamner मध्ये मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात भाषण करताना Balasaheb Thorat यांनी व्हिडिओ फुटेज दाखवून संग्राम बापू भंडारे यांनी केलेल्या मारहाणीचा दावा खोटा असल्याचं म्हटलं. काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित केलेल्या मोर्चात Sangamner करांनी चांगलीच गर्दी केली होती. यावेळी आपल्या भाषणात Balasaheb Thorat यांनी सत्ताधाऱ्यांवर आणि कीर्तनकार भंडारे यांच्यावर टीकास्त्र सोडलं. तालुक्यातील खोट्या केसेस करण्याचं काम थांबवलं पाहिजे. पोलीस घरगडी असल्यासारखं वागतात. गुंड लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे, असंही ते म्हणाले. Balasaheb Thorat यांनी म्हटलं की मागील काही महिन्यांपासून Sangamner मधील वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. याला महाराज म्हणणार नाही. भंडारे हा कसा नाटक करतोय, कसं दुसऱ्याचा हत्यार बनलाय, हे व्हिडिओतून सगळ्या तालुक्याला महाराष्ट्रात दिसेल. तालुक्याचं नाही तर महाराष्ट्रातही वातावरण खराब करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं थोरात यांनी म्हटलं. Balasaheb Thorat यांनी आजच्या मोर्चातील सभेत काही CCTV footage दाखवत कीर्तनकार भंडारे यांनी केलेले आरोप खोटे असल्याचा दावा केला. आपल्या कार्यकर्त्यांना नाहक खोट्या केसेसमध्ये अडकवण्यासाठी प्रयत्न केला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. सभेतील स्क्रीनमध्ये CCTV footage दाखवण्यात आलं. कीर्तनकार भंडारे यांची कार Sangamner मध्ये आली त्याचवेळी ती फुटलेली होती, असा दावा CCTV फुटेजच्या आधारे करण्यात आला. Sangamner मध्ये प्रवेश करतानाचे टोलनाक्यावरील CCTV footage दाखवण्यात आलं. त्यानंतर वाद झालेल्या घुलेवाडीत कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांच्या कारमधून भंडारे घुलेवाडीत आले. भंडारे आले एका गाडीतून, पण दुसऱ्या कारमधून ते माघारी गेले असल्याचा दावा यावेळी करण्यात आला. 16 ऑगस्ट रोजी झालेल्या कीर्तनाच्या वेळी भंडारे आणि त्यांच्या काही समर्थकांनी जाणीवपूर्वक गोंधळ घातल्याचा व्हिडिओतून दावा करण्यात आला होता. कीर्तनाच्या वेळी गोंधळ सुरू झाल्यानंतर भंडारे हे मागील वाटेने बाहेर पडले. त्यावेळी त्यांच्यासोबत काही जण होते. त्यावेळी त्यांनी कोणतीही धक्काबुक्की केली नसल्याचं CCTV फुटेजमध्ये दिसत असल्याचं थोरात यांनी म्हटलं. Balasaheb Thorat यांनी म्हटलं की Sangamner मधील परिस्थिती चिघळण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. गावोगावी गुंड आणले जात आहेत. या सगळ्यांच्या प्रत्युत्तरासाठी अमृत सेना तयार करण्यात आल्याचं थोरात यांनी जाहीर केलं. शहरातील मंडळींनी ही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरीकडे होत आहे आपल्याला काय असं न म्हणता तुम्ही विचार केला पाहिजे. ज्यावेळी तुमच्याकडे हे लोक वळतील तेव्हा तुमच्यासाठी कोणीच नसेल, असा इशारा देखील थोरात यांनी दिला.